लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फ़ुलंब्री पालगावसह तालुक्यात वाळू माफियांचा धुमाकूळ. वाळू माफियांना रोखण्यासाठी पाल ग्रामपंचायतीचे तहसीलदारांना निवेदन. फ़ुलंब्री तालुक्यातील पाल गावातून जाणाऱ्या गिरजा नदीपात्रातून होत असलेल्या अवैध वाळू उपसा व मुरुम उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, यासाठी पाल ग्रामपंचायतीने तहसीलदार यांना निवेदन दिलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, पालगावचे ग्रामपंचायत व तंटामुक्ती अध्यक्ष यांनी दिनांक 24 मे रोजी फ़ुलंब्री तहसील कार्यालयाचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुळे व फ़ुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांना निवेदन देण्यात आलं. त्यांनी कारवाई करण्याचे आश्वासन दिलं आहे. या प्रकरणी वाळू माफियांना लवकर आळा घालून कारवाई करण्यात यावी, नाहीतर तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. फ़ुलंब्री तालुक्यात 2 पोलीस स्टेशन येतात, त्यात एक फ़ुलंब्री व दुसरे वडोद बाजार. मात्र या दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वाळू माफियांनी हैदोस घातला असून पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन फक्त बग्याची भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. यापूर्वी वाळू उपसा होत असून वाळू माफियांना प्रशासनाचा आशीर्वाद असल्यासारखे दिसून येत आहे. या अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. या दिवसाढवळ्या वाळू धुमाकूळमुळे अशी शंका निर्माण होत आहे की अवैध वाळू वाहतूकदारांची व महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याचं दिसून येत आहे. रात्रंदिवस होणाऱ्या या अवैध वाळू वाहतुकीमुळे नागरिक मात्र त्रस्त झालेत आणि प्रशासन मात्र सुस्त झाल्याचं सोंग करत असल्याचे दिसत आहे. गिरिजा नदीकाठी असलेले शेतकरी तर चक्क वाळू विक्रीतून लाखो रुपये कमवत आहेत. ज्या वाळूवरती शासनाचा अधिकार आहे त्याला आपला अधिकार दाखवून वाळू माफियांकडून अमाप पैसे घेऊन वाळू विक्री केली जात असताना हे सध्या चित्र संपूर्ण तालुक्यामध्ये दिसून येत आहे. पाल येथील गिरिजा नदीतून तर जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसा सुरू असून हायवा व ट्रॅक्टरच्या साहाय्याने वाळू वाहतूक होते. मात्र हे सर्वसामान्यांना दिसते, मात्र महसूल पोलीस प्रशासनाला दिसत नाही. मागील काही वर्षापूर्वी तत्कालीन तहसीलदार यांनी वाकोद येथील एका शेतकऱ्याने आपल्या नदीकाठी असलेल्या शेतातून लाखो रुपयांची वाळू विक्री केली होती. त्यामुळे असलेल्या तहसीलदार यांनी शेतकऱ्यांवर कारवाई करत कुठलाही अधिकार नसताना शासनाची मालमत्ता विक्री केली म्हणून त्या शेतकऱ्यावर 75 लाख रुपयांचा दंड ठोठावला होता. आता देखील नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांनी वाळू शासनाची नाही तर आपली मालमत्ता म्हणत सर्रास वाळू विक्रीतून लाखो रुपये मिळवत आहेत.
तत्कालीन तहसीलदार यांनी धडाकेबाज कारवाई केली होती. तशीच कारवाई आत्ताचे तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले करतील का, याकडे लक्ष लागून राहिलंय. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.